शेतकरी मित्रांनो, नमस्कार. कृषी वाणी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कलिंगड व खरबूज पिकातील सेटिंगच्या फवारणीविषयी माहिती घेणार आहोत. माहिती घेत असताना त्याचे घटक, कार्य, प्रमाण व फायदे असं सर्व माहितीवर चर्चा करणार आहोत. माहिती घेण्याआधी अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कलिंगड पिकामध्ये आयरेस हे उत्पादन सेटिंग आणि कळीच्या वाढीसाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. तर शेतकरी मित्रांनो, आयरेसबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. आयरेस हे एक बायोस्टिम्युलंट आहे. हे प्रामुख्याने पिकाच्या नैसर्गिक शारीरिक प्रक्रिया म्हणजेच फिजिओलॉजिकल प्रोसेसेस उत्तेजित करण्यासाठी बनवले गेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आयरेसचे मुख्य फायदे बघूया. हे फळामधील पेशी विभाजनाचा वेग वाढवते, ज्यामुळे फळाचा आकार नैसर्गिकरित्या मोठा होतो. हे वेलावर मादी फुलांची संख्या वाढवण्यास मदत करते, परिणामी सेटिंग जास्त मिळते. झाडाने शोषलेली अन्नद्रव्ये थेट फळाकडे वळवण्याचे काम हे घटक करतात. हे पिकाला हवामानातील बदलांमुळे, उदाहरणार्थ अचानक वाढलेले तापमान यांमुळे येणाऱ्या ताणापासून वाचवते. कॅच बोर काय काम करते ते बघूया. जेव्हा तुम्ही आयरेससोबत कॅच बोर आणि 6BA मिसळता, तेव्हा त्याचे परिणाम अधिक पटीने वाढतात. कॅच बोर म्हणजे बोरॉन हे परागकणांची निर्मिती आणि पॉलन ट्यूबची वाढ मजबूत करते. यामुळे सेटिंगमध्ये कोणतीही अडचण येत नाही आणि फळे वाकडी होत नाहीत. 6BA synthetic cytokinin हे कळी लंबवण्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. हे कळीचा देठ लंबवते आणि कळीला आकर्षक आकार देते, ज्यामुळे पुढे चालून फळ मोठे होण्यास जागा मिळते. तर शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना महत्त्वाच्या सूचना. 1. जेव्हा कलिंगडाचा वेल 15 ते 20 दिवसांचा होतो आणि फुलोरा अवस्था सुरू होते, तेव्हा पहिली फवारणी करावी. दुसरी फवारणी फळ सेट झाल्यावर साधारण लिंबाच्या आकाराचे असताना करावी. 2. द्रावण तयार करण्याची पद्धत बघूया. 6BA powder स्वरूपात असल्यास ते थेट पाण्यात टाकू नका. आधी अल्कोहोल किंवा सॉल्व्हेंटमध्ये विरघळवून मगच पंपात टाका. 3. मधमाशांचे रक्षण. कलिंगडात नैसर्गिक सेटिंगसाठी मधमाशा गरजेचा असतात. त्यामुळे ही फवारणी शक्यतो संध्याकाळी उशिरा करावी, जेव्हा मधमाशांची हालचाल कमी असते. हे कॉम्बिनेशन म्हणजेच आयरेस plus catch bore plus 6BA तुम्ही फक्त कलिंगडासाठीच नाही, तर इतर अनेक फळपिके आणि भाजीपाला पिकांसाठी वापरू शकता, जिथे सेटिंग म्हणजे फळधारणा वाढवणे आणि कळी किंवा फळाचा आकार सुधारणे हा उद्देश आहे, तिथे याचा फायदा होतो. उदाहरणार्थ डाळिंब, टोमॅटो, काकडी, द्राक्ष, गिलके, दोडके, मिरची इत्यादी.
हे कॉम्बिनेशन वापरताना पिकाच्या अवस्थेनुसार प्रमाण कमी जास्त करावे लागते. साधारणपणे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे वाढीची अवस्था आणि फ्लावरिंग म्हणजे फुलोरा अवस्था या दोन टप्प्यांवर याचे सर्वोत्तम रिझल्ट मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कलिंगड व खरबूज या पिकातील सेटिंगच्या महत्त्वाची माहिती बघितली. तर तुम्हाला माहिती आवडली असल्यास आपल्या कृषी वाणी या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर करा. धन्यवाद.